लग्नाची बेडी या मालिकेच्या 16 मार्चच्या भागामध्ये धावत पळत आता इकडे ऋतुजा येते आणि म्हणते, वहिनी साहेब वहिनी साहेब दूध नासलं. त्यावरती मात्र आता रुक्मिणी चिडते आणि हे कसं काय शक्य आहे? मग मात्र मधूची आई आता मोठ्या मोठ्या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. राजश्री म्हणते, हे कसं शक्य आहे? मधूची आई म्हणते, हो हे सगळं ना सिंधूचं आहे. सिंधू इतकी केअरलेस आहे ना, भांडं नीट धुतलं नसेल आणि त्यामुळे हे सगळं घडलं. यावरती राजश्री म्हणते, तुम्ही तिला दोष देणं थांबवा, कारण मी स्वतः सिंधूला भांडं घासून दिलं होतं. मग मधूची आई म्हणते, झालं मग तर विषय संपलाच. असं म्हणत आता मात्र विभावरी इकडे आता सिंधूवरतीच आरोप करत असते. रुक्मिणी म्हणते, मला वाटलं होतं की आता तरी सिंधू मॅच्युअर झाले, पण नाही, हिचा बालिशपणा गेलेलाच नाही. हिच्यावरती नैवेद्याची जबाबदारी सोपवून मी खूप मोठी चूक केली आहे. असं म्हणत रुक्मिणी सुद्धा आता विभावरीच्या बोलण्यामध्ये होला हो करत सिंधूला दोष द्यायला लागते. त्यावरती राघव म्हणतो, पण सिंधू कोणतीही अशी चूक करू शकत नाही, ती अगदी बेजबाबदार नाहीये, ती जबाबदारपणे सगळी कामं करते. अशी घरातल्या घरात चर्चा वादविवाद चालू असताना ब्राह्मण म्हणतात, हे बघा आमच्या हातावरती साखर ठेवा, आम्ही निघतो. यावरती मात्र आता रुक्मिणी म्हणते, नाही गुरुजी थांबा तुम्ही, राजश्री जा पटकन खीर करून घे. यावरती गुरुजी म्हणतात, नाही आमच्याकडे इतका वेळ नाहीये, आम्हाला पुढे सुद्धा पूजा सांगायला जायचं आहे आणि त्यामुळे आम्हाला निघायला पाहिजे. यावरती सिंधू म्हणते, थांबा गुरुजी, म्हणजे रत्नपारख्यांच्या घरामध्ये जेवल्याशिवाय कुणी बाहेर जाणार नाही, मी आत्ताच्या आत्ता जेवण बनवून आणते, तुम्ही बसा बरं इथे. असं म्हणत सिंधू आता गुरुजींना बसायला सांगते. आणि आता राणी म्हणते, अगं सिंधू तू काय करणार आहेस, थोड्या वेळामध्ये कसं काय होणार आहे, तू उगाचच गुरुजींना थांबवून तिढा वाढवू नकोस. सिंधू म्हणते, मधुताई काळजी करू नका, कोणताही तिढा वाढणार नाहीये, अगदी 5 मिनिटात गुरुजींना जेवायला वाढते. असं म्हणत सिंधू आता राजश्रीला सांगते की आई तुम्ही पानं वाढायला घ्या. मधू विचार करते, राहू दे चिल मधू, ही काय 5 मिनिटांमध्ये नासलेल्या बासुंदीपासून बनवणार आहे, काही हिला करता येणार नाही. मग राजश्री किचनमध्ये येते आणि म्हणते, सिंधू काय करतेस तू? यावरती सिंधू म्हणते, आई मला एक जाळी द्या आणि एक पातळ फडकं द्या. मग तिला राजश्री जाळी आणि पातळ फडकं देते. नासलेलं दूध आता मात्र सिंधू त्या फडक्यामधून पूर्णपणे गाळून त्याचा जो खवा येतो त्या खव्यापासून संदेश बनवते. तो ऑलरेडी गोड असतो आणि तो खवा बाहेर आल्यावरती खूप छान संदेश बनतो. आणि मग मात्र सिंधू प्रत्येक ब्राह्मणांच्या ताटामध्ये जेवणाचं ताट वाढलेलं असतं त्याच्या बाजूला संदेशची वाटी ठेवते. खिरीच्या ऐवजी गोड पदार्थ म्हणून संदेश देऊन ब्राह्मण पण खुश होतात आणि सगळेजण छानपैकी ब्राह्मण भोजन करतात. आशीर्वाद देऊन मग मात्र ब्राह्मण तृप्त होऊन निघतात. रत्नपारख्यांच्या घरामधून कुणीही जेवल्याशिवाय जाणार नाही, कुणीही विमुक्त होऊन जाणार नाही असं म्हणत सिंधूने सगळ्यांचं मन जिंकलेलं असतं.
राघव सुद्धा खूप खुश होतो सिंधूच्या या जेस्चरमुळे. आता रुक्मिणी पण खुश होते. फक्त आवडत नाही ते मधू, मधूची आई आणि आता ऋतुजा, रेश्मा. म्हणजे दरवेळेला सिंधू कशी जिंकते, दरवेळेला ही कसा जुगाड करते, सगळ्यांनाच मोठं आश्चर्य वाटतं. रिषभच्या चेहऱ्यावरती मात्र आनंद असतो. ब्राह्मण एकदम तृप्त होऊन जेवतात, आशीर्वाद देऊन निघून जातात. मग किचनमध्ये पडलेली भांडी सिंधू धुण्यासाठी आत येते. राघव तिला मदत करायला येतो. त्यावेळेला सिंधूला वाटतं अन्वी आहे आणि ती म्हणते अन्वी ती दे बरं भांडी इकडे. राघव भांडी देतो. सिंधू म्हणते सॉरी हं. राघव म्हणतो सॉरी काय त्याच्यामध्ये, मी तुला मदत करतो, मी भांडी घासतो आणि तू धू. असं म्हणत न घासता येणारी भांडीसुद्धा घासण्याचा प्रयत्न करत तो सिंधूला मदत करत असतो. हे सगळं राणीला काही बघवत नसतं. तोपर्यंत राघव म्हणतो पण काय ग, तू लगेचच 5 मिनिटांमध्ये संदेश कसा केलास? यावरती सिंधू सगळा प्रकार सांगते. ही आमच्या आप्पांची ट्रिक आहे, आप्पा हे सगळं करायचे, दूध नासल्यावरती आप्पा हे बनवायचे. असं म्हणत सिंधू आता सगळा प्रकार सांगते. राघव म्हणतो खरंच ग्रेट आहेस तू हा. तितक्यात तिथे राणी येते आणि राघव त्यावरती आता इकडे सिंधू विचारते तुम्हाला काही हवं आहे का मधुताई? मधू सांगते राघव नाही, म्हणजे माझे औषध आहेत ना ते राघवच्या खोलीत आहेत, ती हवी होती. राघव म्हणतो थांब मधू, मी औषधं घेऊन येतो. मग औषधं आणण्यासाठी राघव गेल्यावरती इकडे मुद्दाम मधू तेल सांडते जेणेकरून सिंधू त्याच्यावरून घसरेल आणि तसंच घडतं. सिंधू घसरणार तितक्यात राघव येतो, तिला सावरतो, आपल्या जवळ घेतो, दोघं एकमेकांच्या मिठीत असतात. ते पण आता इकडे राणीला पाहवत नाही, त्यांचा एकदम जवळ असणं हे बघून तिचा जळफळाट होत असतो. इकडे मात्र आता पुन्हा एकदा सगळेजण गप्पा मारत बसतात. म्हणजे आता ऋतुराज, ऋतुजा, रिषभ आणि रेश्मा. त्यावेळेला रेश्मा म्हणते मला ना दरवेळेला सिंधूचा हेवा वाटतो. रिषभ म्हणतो झालं, म्हणजे दरवेळेला तुला काहीतरी बोलायलाच पाहिजे ना. त्यावरती रेश्मा म्हणते आई मी चांगलं बोलले वाईट बोलले तरी ह्याला खूप प्रॉब्लेम असतो, सिंधूबद्दल काही बोलले ना तरी ह्याला प्रॉब्लेम असतो. ऋतुजा म्हणते अगं हा फॅमिली प्रॉब्लेम आहे, म्हणजे ना याचे बाबा पण तसेच, वहिनी भक्त, वहिनी वहिनी, दोघं पण वहिनी वहिनी करणार. ऋतुराज म्हणतो झालं आता माझ्यावरती आणलं का? यावरती मात्र आता इकडे रेश्मा म्हणते पण कसं काय दूध नासलं, मला तर काही कळतच नाहीये. रिषभ म्हणतो मला नाही वाटत की हे दूध सिंधू वहिनीकडून नासलंय. मग रेश्मा म्हणते म्हणजे तुला काय वाटते कोणीतरी हे केलंय का? रिषभ म्हणतो हो, मला नक्की हाच डाऊट आहे. असं म्हणत असतानाच इकडे आता रिषभ आणि ऋतुराज निघून गेल्यावरती रेश्मा आणि ऋतुजा दोघीजणी गप्पा मारत बसतात. तोपर्यंत चिडलेली मधू रूममध्ये येते. तितक्यात ना तिची आई विभावरी येते आणि तिला म्हणते असं काय करतेस, मगाशी पण व्हीलचेअरवरून उठून बसायला निघालीस, कुणाला संशय आला तर? मधू म्हणते बघितलंस ना, दरवेळेला ही सिंधू जिंकते, म्हणजे मी हिला किती खाली पाडण्याचा प्रयत्न केला तरी ही काही हारायचं नावच घेत नाहीये. म्हणजे दरवेळेला कसं काय हे शक्य आहे, दरवेळेला हिचंच जिंकणं कसं काय, मला आता खूप कंटाळा आलाय. विभावरी म्हणते आपण प्रयत्न करतोय ना, आपण प्रयत्न करत राहायचे, यश देणं देवाच्या हातात आहे, प्रयत्न मात्र थांबवायचे नाहीत.
असं म्हणत विभावरी मधुला समजवत असताना मधु आणि विभावरी दोघी जणी एकाच ठिकाणी उभ्या असतात आणि राघव येतो. उभ्या असलेल्या मधुला राघव पाहतो आणि क्षणात त्याला सगळा उलगडा होतो. मधु पायावरती उभी राहू शकते. राघव हे दृश्य बघून आश्चर्यचकित होऊन रागाने मधुकडे पाहायला लागतो. तोपर्यंत इकडे रिषभ गेल्यावरती रेश्मा आणि ऋतुजा दोघींच्या गप्पा चालू असतात. त्यावेळेला ऋतुजा म्हणते, म्हणजे तुला काय वाटते, हे सगळं मुद्दाम कुणी केलं असेल का? रेश्मा म्हणते, हो मला वाटते हे सगळं मुद्दामच केलं असेल. ऋतुराज म्हणतो, हो मला पण वाटते हे सगळं मुद्दाम कोणीतरी केलेलं आहे. त्यावरती रेश्मा म्हणते, मला तर वाटते हे राणी वहिनींचं काम आहे. यावरती ऋतुजा म्हणते, राणी कसं करेल, तिला धड चालता येत नाही, तिला फिरता येत नाही, हात हलवता येत नाही. रेश्मा म्हणते, त्या खोटं बोलत असतील तर? असं म्हणत मात्र आता रेश्मा दोघांनाही मधु खोटं बोलते याची जाणीव करून देते. इकडे राघवने प्रत्यक्ष पाहिल्यावरती विभावरी मधुला जपण्याचा प्रयत्न करते आणि मधु म्हणते, आई आई काय करतेस तू हे? राघव म्हणतो, काय झालं, तुम्ही हिला का उठवण्याचा प्रयत्न करताय? तिला सध्या पायाला ताण द्यायला नको, डॉक्टरांनी सांगितलं मग तिला ताण नको म्हणून. विभावरी म्हणते, मी काही नाही केलं, हीच ऐकायला तयार नाही, हिलाच उभं राहायचं होतं. त्यावरती राघव म्हणतो, राणी तू उगाचच त्रास करून घेऊ नकोस, डॉक्टरांनी सांगितले ना स्वतःला त्रास करून घेऊ नको, स्वतःला जप, तू लवकरच बरी होशील. असं म्हणत तो मधुला आता समजवत असतो. आणि निघत असताना मधु त्याचा हात धरते आणि राघव मी खरंच बरे होईन का? मग राघव थांबतो आणि माणुसकीच्या नात्याने तिला म्हणतो, हे बघ मधु, तुझी मानसिक अवस्था मला समजते, पण मला खात्री आहे या सगळ्यामध्ये तू बरी होशील आणि सगळं काही ठीक होईल. यावरती राणी म्हणते, खरंच ना राघव? राघव म्हणतो, हो, तू कोणती काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. आता विभावरीला मात्र आनंद होतो, कारण राघव आणि राणी एकत्र राहण्याचंच काम आता विभावरीला करण्यासाठी इकडे ती आलेली असते. विभावरीचा हेतू पूर्ण होताना तिला दिसतो, पण त्याच वेळेत खूप मोठी नियती गोष्ट घडवून आणते. इथे राघवपासून वाचलेली राणी सिंधूच्या नजरेतून वाचत नाही. सिंधूला मात्र राणी नाटक करते हे 100% कन्फर्म होतं. त्यासाठी एक घटना घडते. विभावरीचा आतताईपणा नडतो. विभावरी इकडे मधुला सांगायला येते, मी खूप मोठं कारस्थान केलेलं आहे, म्हणजे ना मी लाईटची आपली बेल आहे ना, डोरबेल, तिची वायरच कट केली. आता सिंधू बेल वाजवेल आणि लगेचच मग इकडे तिला शॉक लागेल. यावरती मधू म्हणते, खरंच असं होईल ना? विभावरी म्हणते, काळजीच करू नकोस. असं म्हणत आता मात्र मधुला हे पटत नाही, उगाच दुसरं कोणाला शॉक लागला तर, म्हणून मधु आणि विभावरी समोर येतात. तेव्हा सिंधू राघवला सांगत असते, ही इथली बेलच वाजत नाहीये, काहीतरी प्रॉब्लेम झालाय. राघव म्हणतो, तू बाजूला हो. आणि राघव स्वतः बेलला हात लावतो, राघवला शॉक लागतो, सिंधू राघवला वाचवते आणि राघव काय करताय हे असं म्हणत ती बाजूला काढते. मग मात्र इकडे आता बेलचा शॉक कसा लागला याचा शोध घेण्यासाठी सिंधू आता रिषभला सांगते. ती रिषभला म्हणते, तू या सगळ्याचा शोध घे. रिषभ सगळा शोध घेतो, इलेक्ट्रिशियनला बोलवतो आणि रिषभ म्हणतो, सिंधू वहिनी, ही गोष्ट ना सहजासहजी घडलेली नाही आहे, हे कोणीतरी मुद्दाम घडवून आणले, म्हणजे ना आपल्या लाईट म्हणजे आपल्या बेलची वायर कोणीतरी कापली. यावरती अन्वी म्हणते, मला तर फक्त आणि फक्त मधुमामीवरतीच संशय आहे. यावरती सिंधू म्हणते, पण का मधुताई का हे सगळं करतील? यावरती अन्वी म्हणते, कारण राघव मामाला तुझ्यापासून दूर करण्यासाठी, हे तुझ्यासाठी केलेलं असू शकतं. असं म्हणत अन्वी पॉइंट टू पॉइंट बोलते. सिंधूला अन्वीचं म्हणणं पटतं. आता मात्र मधुविषयी संशय सिंधूच्या पण मनात निर्माण होतो. आता सिंधू या सगळ्या मुळापर्यंत कशी पोहोचणार, राणीला रंगेहात कशी पकडणार, हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.